हाय गाईज, चाललो आता शॉपिंगला. नातूला कपडे घ्यायचे, कपडे घेण्यासाठी चालले. थोडी शॉपिंग करते कपड्यांची. दाखवते, आले दुकानात, त्याला आवडेल ते कपडे घेते. दाखवता येते जीन्स दाखवत आहे, पण ते त्याच्यावर पहिले शर्ट घ्यावं लागतील. शर्टांवरती मॅच करून पॅन्टी घ्यावं लागेल. शर्ट पाहू पहिले, शर्ट घेतले का मग पॅन्टी घेते शर्टांवर मॅचिंग. आहे का तिकडे आतमध्ये दाखवता येते. मी बसली बाहेर, त्यांना म्हटले बघा तुम्ही तोपर्यंत चॉईस करा. आता त्यांच्याकडनं चॉईस झालं तर ठीक, नाही तर मग मला जावं लागेल मध्ये. आता मी चाली, कारण त्यांना काही चॉईस होईना. दाखवते, करते आता मी चॉईस. आता माझ्याच पसंतीने घेते. त्यांना दाखवले पण त्यांना काही चॉईस झाले नाही. आता घेतले का दाखवते मी तुम्हाला. ज्याच्यात घेतले दोन शर्ट. शर्ट घेतल्यावरती पॅन्टी घ्यावं लागतील, कारण ते मॅचिंग करून घ्यावं लागेल. भरपूर सारे शर्ट दाखवले ते भैयाने. चॉईस होईना लवकर. हे बघा, हा आवडलाय मला. बघू आता त्याला जर बसला तर घेते तो. पॅटर्न बी छान आहे, कपडा बी छान आहे त्याचा. लावून बघते त्याची हाईट वगैरे.
आता शर्ट पॅन्टी घेते आता त्याच्यावरती मॅचिंग, त्याला घालून बघायला लावते. आता जीन्स घेते, बघते जीन्स त्याला. चॉईस होईल ती. घेतल्या गेल्या जीन्स. आता निघालो आम्ही, पेमेंट करते. बिल करताय, बघू आता किती होतंय बिल. हिशोब झाल्याच्या नंतर पेमेंट करते त्यांना. तर ते बिल बनवताय. झाले आता नाताचे कपडे घेऊन, आता मुलीची बाकी आहे, तिची शॉपिंग करून देते. झाले मग दिवाळीची शॉपिंग, कारण बाकीची शॉपिंग सगळी केल्या गेली होती, ती काय दाखवल्या गेली नाही. साड्या वगैरे बाकीचे मुलींना त्यांना कपडे घेतले गेले, त्याच्यामुळे ते काय दाखवल्या गेले नाही. ते जर कधी साड्या फॉल पिको करून आल्या ना तर नक्की दाखवील मी. साड्या खूप छान घेतल्या आहे, त्या नक्की दाखवेल जर घरी लक्ष्मीपूजेच्या दिवशी परत एक.